होळीच्या दिवशी घरी आणा या 5 गोष्टी, पैशांच्या तंगीपासून मिळेल मुक्ती. आपल्या हिंदू धर्मात होलिका दहन हा सण दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यंदा होलिका दहन 24 मार्चला आहे आणि होळी 25 मार्चला देशभरात साजरी होणार आहे. वास्तूनुसार होळीपूर्वी काही वस्तू घरात आणणे खूप शुभ मानले जाते. असे म्हणतात की यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि जीवनात सुख समृद्धी नांदू लागते. 1. मुख्य दरवाजाची सजावट. असे मानले जाते की वास्तुदोषापासून मुक्त होण्यासाठी होळाष्टक आणि होलिका दहन दरम्यान आंब्याच्या पानापासून बनविलेले बंडलवार किंवा तोरण घरात लावणे यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते. 2. बांबूचे झाड. घरातील नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही होळीपूर्वी घरात बांबूचे झाड लावू शकता. घरामध्ये बांबूचे झाड ठेवल्याने सुख आणि सौभाग्य वाढले असे म्हणतात. 3. क्रिस्टल कासव. घरामध्ये क्रिस्टल कासव ठेवणे देखील धन, सुख आणि समृद्धी वाढवण्यासाठी चांगले मानले जाते. होळीपूर्वी तुम्ही क्रिस्टल कासव सुद्धा घरी आणावे. क्रिस्टल कासव भेटत नसेल तर पितळ्याचे बनलेले कासव सुद्धा तुम्ही घरात आणू शकता. 4. चांदीचे नाणे. होळीच्या दिवशी तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी चांदीचे नाणे घरी आणू शकता. यानंतर तांदळाच्या दाण्यासोबत हे नाणे लाल कपड्यात बांधून ठेवावे. असे केल्याने आर्थिक चणचण दूर होते असे म्हणतात. 5. Wind chime. Wind chime घरी आणा. घराच्या सजावटीसाठी होळीपूर्वी 5, 7 किंवा 11 काठ्या असलेले विंड चाईम घरी आणावे. असे म्हणतात की विंड चाइम्सच्या मधून आवाज कौटुंबिक जीवनात आनंद आणतो. कुटुंबातील प्रेम आणि सदस्यांचे सुख आणि सौभाग्य वाढते.